नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज वरीचा गोड भात कसा बनवायचा किंवा शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. एक वाटी मी वरई घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून वरई व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तिचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. नंतर मग ज्या वाटीने आपण वरई घेतली त्याच वाटीने मी 3 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकलेलं आहे. तर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. लागेल असं थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, एकदम टाकलेलं नाही आहे मी. तर ते पूर्ण 3 वाट्या पाणी लागलेलं आहे आपल्याला आणि वरई छान शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं लागेल असं चवीप्रमाणे तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही गूळ टाकू शकता. आणि झाकण ठेवून आपण तो गूळ पूर्ण विरघळेपर्यंत वाफ देऊन घेऊया. तर गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे टाका किंवा ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या